काढला.
बांधलेच नाही.
पाणी घे ना मासे. नाही जरा जिवंत बरं वाटतं. उद्या मासे नाही.
जिवंतच भाजी करणार आहे.
इकडे भाजी झाली आपली.
तिकडून नाही पडत जास्त, इथूनच पडतो.
ते आता पडायला लागले.
जमलं तर बघ तुझं. हे बघ. चला, ऊन मस्त पडलाय आज. मासे भेटतायत का बघणार आहोत. मच्छर झाली आपण घेऊन चाललोय मासे बघण्यासाठी. मासे भेटतायत का बघूया आज. हो, हे बघा, असं करायचं आहे आपल्याला पुढे जाऊन. हे काकांचं आहे शेतावरचं. बघूया पुढे जाऊ.
बनवायचं आहे ते.
हां, आपल्याला पण अशीच मच्छर झाली बांधायची. जमलेत का ग? बघू बाजू हो, बाजू बघू किती जमलत.
आणि तुम्ही एवढी जणांची बडबड करायला तर कसं पळेल इथे.
हां. दिसते.
टोका तशी बघत राहिले ना असे सगळे.
बगडे.
हे बघ, हे बघ, इथं आलं बघ किती. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दिसतच बघ.
बांधू का? रस्सीची गरज नाही, रस्सीलाच बांध.
हा, अशी काडी लावून नाही होणार का?
नाही नाही, तसं नका ना.
रस्सीलाच बांधलाय तो बांध ना.
असं खेचून बांधायला लागेल ना, ठीक आहे. असं खेचून बांधायला लागेल.
उलटी बांधली. बघता कुठं रे, कामाने बरी करीत तुम्ही.
त्यांनीच बांधून दिले.
होती राहू दे,
तरी ते सोडणार.
मोठीच.
होती राहू दे. ती इथं बांधायला लागेल.
नाही, कोणता तरी एक सोडायला लागेल.
तू कशाला चालली पुढे?
नाही नाही, होती राहूच नाही, हो तिकडे बांधेल ना.
मी नाही अजून गेले.
तो तिकडे बांधला त्याचा सोडायला लागणार आहे.
तू घरी चालली होतीस ना तिच्या घरी दादा.
नाही नाही, बरोबर.
बघ गेले इकडे बांधाय दे, हडका दे.
हे की वर चांगलं
पडला.
होय, अख्खी चप्पल यावी.
सुरुवात झाली मासे पडायला, दाखवते.
तरी दिसत नाही.
चप्पल
चप्पल घालून चप्पल घालून कुठं लागेल?
आणि इकडून
चप्पल तर धुवायची होती मला.
चप्पल इथे घेऊन गेलो मग.
बहुतेक ठोकून जरा बघा ना दगडीने, तिथे जरा पाणी अडतंय.
दाब ना मध्ये.
हा, त्या दगड लागेल असं वाटतंय ठोकून.
कशाला हाताखाली दाब ना.
नाही, हाताने नाही दाबणार.
पुढं पुढं मधी मधी दगडी ठेव तिथं मिलिंद.
उड्या मारतो बघ. हे मासे उड्या मारून पडतात ना.
पडतील का भाऊ?
मग साठी एक टाकी घे अशी उभी टाकायला.
काठी बघ अजून. त्याला खाली गेला बघ.
ही घे वाटी घे,
हा ठीक आहे.
जर तोडू का तिला?
ही घे आखूड घे.
हा बाटी तू
डोलं थोडा एखाद्याचं. तीन पडलं पण चार पडलं का?
चालेल.
मला तीनच दिसत.
चल इथं सांभाळणार तर मासा नाही उतरणार.
इथेच जरा या झालाय थोडासा. त्या पण तिथे असं दाबला का मस्त पाणी पडतो. त्या बघत काय तिथे जरासं काहीतरी पाहिजे.
दगड ठेव ना मग काठाला मिलिंद, ते काठाला दगड ठेव ना.
दगड ठेवली तर नाही होणार तिथं.
नाही.
असा मोठी दगड ठेव.
हे बघा छोटे मासे पडले 2-3. चला मांडलंय आपण, थोड्या वेळाने परत येऊ बघायला की आपल्याला किती पडतायत मासे. चला
हो, अजून एक पडला बघ, अजून एक पडला.
हां पडायला सुरुवात झाली. चला बसू आता.
ते कोपऱ्यातूनच पडतील का ना.
खोल आहे ना जरा तिकडं, इकडनं पण पडतील ना.
उड्या मारून पडतात, मासे उड्या मारतात.
चला
काय नसेल कसं
किती मासे भेटतायत बघू, पण भेटतीलच. पाणी पण वाढले आणि ऊन पण पडले कडाक्याचं, त्याच्यासाठी ऊन आणि पाणी दोन्ही लागतो तेव्हा हे छोटे मासे भेटतात, शेतातले मासे. चला बसलेलो आपण इथे 15 मिनटं, बघूया पडलेत किती जाऊन. हां
पणजीमध्ये विचारला ना का बोलून
बघा किती मासे भेटतात. सुरुवात झाली, थोडे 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 पडतात. बाबा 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 खरंच एकच नंबर. आता पडायला लागले. पडले पडले पडले.
इथला मासा उतरतो नाही शेतीला पाणी दाब नाही टाकतो ना पाणी.
असे उतरतात मासे. आपण आलो तर परत राहिलो ते मागे. हां.
त्या साईडने एवढे पडत नाही.
ते बघ उड्या मारतो
उड्या मारतोय तो.
सापडले.
पडले बघ, पडले बघ.
क्या लागले
पाणी खतरनाक आला रे बाबा.
ही बघ कशी मासे पडायला लागलेत. आपण थांबलोय म्हणून ते येत नाही वाटतं. पाणी थोडासा जास्त पाहिजे होतं ना. चला जायचं. चालले चालले चालले. एक पडला का लगेच दुसरं मागच रखतो. चला गपचूप घरी, नंतर येऊ.
ते काढ ना थोडेसे. अरे मग मग
काढायचं भाऊ ते मग दीक्षा चालू आहे माशांची. पडायला लागलेत मस्त मासे, पडायला सुरुवात झालेली आहे आपल्याला.
विनय काका आला वाटतं. बघ उड्या मारतो बघ. तिकडून नाही पडत जास्त, इथूनच पडतो.
ते आता पडायला लागले.
जमलं तर खूप हे बघ. बघूया परत किती भेटलेत. आपल्याला घरी घेऊन जायचं आहे भाजीसाठी. बगली इथंच बसल्यात. किती भेटले? चल खरं सगळं पडलं का?
पिशवी सांगितली का?
हो पडलं तर नक्की. काढून नेऊ आता ते भाजीला.
आला हो फादर आला. संध्याकाळचं जर पाणी एवढा जरी असला तरी मुरं पडत.
मुरं संध्याकाळी पडते का?
आता गाडी थांबून येईल. एक्स्ट्राची पिशवी असेल ती आण ना.
बरंच पडलं नाही सांगितले घरून, बरंच पडलं.
पिशवी
हो ना, 2 किलो.
सकाळी मांडा तू सांगितलं की तू पण कसं
हे बघ
काय आपल्याला सकाळी बोललेली मी.
काढू का रे?
जा ना.
चला. काय रे इथलं मासे गेले कुठं?
एवढी इथं आल्या कसं राहतील तुझं?
अरे बरंच पडलं. देशील मग.
कसलं मासं दगड मारला ना माझा. हे काढू.
मग असे काढलं तुम्ही का एवढंच सगळं?
नाही, एवढंच होतं.
Wow wow wow.
अय, त्याच्यात ठेवू नको, ती अख्खी अशी करशील ना, अख्खा मासा घालवशील. ती बांधलेच नाही.
काढला.
पाणी घे ना मासे.
काय करायचं?
नाही, जरा जिवंत बरं वाटतं.
उड्या मारते ना.
जिवंतच भाजी करणार आहे.
घे ना.
घे ना.
आका
पाणी दिला.
हो बाई.
पाणी घेतला.
बरोबर, पाणी पाहिजे. निघा ना आता.
अंगावर
म्हणून तर मी आणला नाही परत त्याला. म्हणून आता चल.
आता मला वाटते.
सरळ खाली वरचे तरी.
हा, परत तिथंच टाक, मग त्या परत येईल.
हो, हुशार.
मुरं पण पडले भाऊ.
मग.
पाणी कमी झाला पण ना.
पाणी सांगा, कालपेक्षा कमी झाला.
कमी झालाय.
ते राहू दे, चल.
झटका असा मारला असा.
जास्त नाही जरा जवळ गेला.
मग.
अरे या सरकलाय. बस.
हम्म.
भेटले. भाजी झाली आपली.
जा आता घर.
हे बघ, एवढे भेटले आपल्याला. चल.
तो फिर कैसा दिखेगा व्हाट्सएप नंबर नहीं तो? हाँ, चलेगा, ठीक है. मैं अभी मैं बोल नहीं सकता.